जय हरी माऊली. Anandi bhajan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. माझे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.
Pandhari Kashi केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. हो पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. म्हातारपणात करशील हरी हरी, म्हातारपणात करशील हरी हरी. देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. हो पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. वाऱ्यावरी मन पडतंय र, देवाला सार कळतंय र. वाऱ्यावरी मन पडतंय र, देवाला सार कळतंय र. पाप करताना थोडं तरी, पाप करताना थोडं तरी त्या देवाचं भ्यो पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. त्या देवाचं भ्यो पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. हो पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे.
विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल कोणी. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल कोणी. सोपान म्हणे हो मंदिरी, रोमा रोमात देव पाहिजे. सोपान म्हणे हो मंदिरी, रोमा रोमात देव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. हो पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे.